नमस्कार, Sun News मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तिच्यातील तिला फुलविण्यासाठी समाजाचे योगदान महत्त्वाचे. अनुप जत्राटकर. समता जीवनगौरव पुरस्कार देऊन कॉम्रेड सुमन पुजारी आणि उमेश गाड सन्मानित. समाजातील ती आणि तो एकच असतात. त्याला मात्र समाज सहज फुलवतो, तिला मात्र फुलत असताना उपेक्षित ठेवतो. ती सतत धडपडते, बरंच काही सहन करते, बरंच काही शिकते. त्यातूनही ती जीवघेणा संघर्ष करते आणि तिला विकसित व्हायला अडथळा ठरणाऱ्या समाजाला स्वतः उभं राहून एक पर्यायी उत्तर देते. ती मोठी होत असताना तिच्यातील तिला फुलविण्यासाठी समाजाने सजग होऊन योगदान देणे महत्त्वाचे आहे, असे प्रतिपादन प्रसिद्ध लेखक आणि दिग्दर्शक अनुप जत्राटकर यांनी केले. ते लढणाऱ्या मुलीचं भविष्य उलगडणाऱ्या तिला फुलू द्या या बहुचर्चित मराठी लघुपटाच्या पहिल्या प्रीमियर शोप्रसंगी राजर्षी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर या ठिकाणी बोलत होते. या लघुपटाची संकल्पना धम्मभवन चॅरिटेबल ट्रस्टची, तर निर्मिती फिल्म क्लबने या लघुपटाची निर्मिती केली आहे. दिग्दर्शक अनिल म्हमाने, निर्मात्या डॉक्टर शोभा चाळके, सहनिर्माता विश्वासराव तरटे, सिकंदर तामगाव, क्रिएटिव्ह हेड ॲडव्होकेट करुणा विमल, सहदिग्दर्शन अंतिमा कोल्हापूरकर, अरहंत मिंचेकर यांचे आहे. DOP म्हणून अश्वजित तरटे यांनी तर अंतिमा कोल्हापूरकर, आदित्य म्हमाने, दीक्षा तरटे, निखिल सोनुल, नमिता धनवडे, तक्ष ओराडे, लक्ष्मी पासवान, सरिता कांबळे या कलाकारांनी या लघुपटात मुख्य भूमिका साकारल्या आहेत. यावेळी अनिल म्हमाने, प्राध्यापक किसनराव कोराडे, कॉम्रेड सुमन पुजारी, उमेश गाड, भरत रसाळे, सुरेश केसरकर, डॉक्टर शोभा चाळके, ॲडव्होकेट करुणा विमल यांची भाषणे झाली. तत्पूर्वी तिला फुलू द्या या लघुपटाच्या पहिल्या प्रीमियर शोचे क्लॅप मारून अनुप जत्राटकर आणि मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी निर्मिती विचारमंच आणि संविधान जनजागृती अभियानाचा यावर्षीचा समता जीवन गौरव पुरस्कार देऊन सांगलीच्या ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या व कामगार नेत्या कॉम्रेड सुमन पुजारी आणि गोव्यातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते उमेश गाड यांचा, तर आम्ही भारतीय महिला मंचच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपत तिला फुलवण्यासाठी सतत प्रयत्न करणाऱ्या डॉक्टर शोभा चाळके, ॲडव्होकेट शीतल देसाई, अनिता काळे, सरिता माने पाटील, प्रभावती गायकवाड, निर्मला शिर्के, प्रज्ञा कांबळे, सरिता तरटे, कमल ठाणेकर, शैलजा शिंदे, षण्मुखा अर्दाळकर, आशा रावण, ज्योत्स्ना सावंत, वंदना दीक्षित, सुजाता.